आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे सांगलीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या वादात आता राज्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उडी घेतली असून त्यांनी राष्ट्रवादीच्या 133 वाचाळवीर नेत्यांच्या क्लिप्स असल्याचा खळबळजनक दावा करत जयंत पाटील यांच्यावर थेट हल्लाबोल केला आहे. पडळकर यांच्या वक्तव्यानंतर जयंत पाटील गटाने सांगलीत भव्य मोर्चा काढून आक्रमक भूमिका घेतली. त्याला उत्तर म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनीही जयंत पाटील यांना उघड आव्हान दिले आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट क्लिप बॉम्ब टाकला आहे. राष्ट्रवादीच्या वाचाळवीर नेत्यांच्या 133 क्लिप्स आमच्या हाती लागल्या आहेत. सांगलीमध्ये होणाऱ्या इशारा सभेत त्या स्क्रीनवर दाखवण्यात येतील, असा निर्वाणीचा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. तुम्ही राष्ट्रवादी माफी मागणार असाल तर आम्हालाही विषय वाढवायचा नाही, असं स्पष्ट करत त्यांनी पडळकर यांच्या समर्थनार्थ आक्रमक भूमिका घेतली. पाटील पुढे म्हणाले, गोपीचंद पडळकर यांना उचलून आणण्याची भाषा केली जाते तर तसे करून दाखवा. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्हा बँकेच्या चौकशीच्या विषयालाही हात घातला. जिल्हा बँकेच्या चौकशीवरील न्यायालयीन स्थगिती उठवली गेली आहे आणि आता चौकशीला वेग येईल, अशी माहिती त्यांनी दिली. दोष कोणाचाही असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, असे त्यांनी ठामपणे नमूद केले. भाजप नेत्यांच्या या हल्ल्यांवर जयंत पाटील यांनी मात्र अजूनही शांत राहणे पसंत केले आहे. ते कोणतीही प्रतिक्रिया देत नसले तरी भाजपच्या या आक्रमक भूमिकेमुळे राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांचे कार्यकर्ते मात्र पूर्णपणे रिचार्ज झाले आहेत. सांगली जिल्ह्यात जयंत पाटील विरुद्ध भाजप असे टोकाचे वाक्युद्ध पेटले आहे. या सर्व घडामोडींचा परिणाम आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर नक्कीच दिसून येईल, अशी राजकीय चर्चा सध्या जिल्ह्यात रंगली आहे. भाजपने दिलेला क्लिप बॉम्ब आणि जिल्हा बँक चौकशीचा इशारा यावर जयंत पाटील कोणती भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.